नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर संध्याकाळी आज व्लॉगला सुरुवात करते आणि प्रणवीला सुट्टी आहे स्कूलला 3 दिवस आणि ट्युशनला पण सुट्टी आहे. तर आता थोडं तिला बोर होतोय, कारण रोज स्कूलमध्ये जायची ट्युशनला जायची सवय आहे, तर एकदम घरी दिवसभर काय करू असं झालंय तिला. आणि आज मी ना खूप दिवसांनी बनवणार आहे खोबरा टाकून वरण, तर ती recipe तुमच्यासोबत शेअर करते.
हा ये.
आणि ना हे बघा इकडे ह्यांचं चाललं आहे दोघांचं drawing काहीतरी खेळतायत. तर ह्यांनी आता इकडे हे काढलंय मस्त असं लॅपटॉप, आणि हे प्रणवीने काढलं होतं हो ना, आम्हाला ओळखायला आलंच नाही.
लॅपटॉप,
तुम्ही काय काय बोलले?
काय ते कळतंय का तुला? टीपॉय वाटतं.
टीपॉय,
हा, मी पण पहिले टीपॉट बोलली तर म्हणे की नाही टीपॉट नाहीये. मग नंतर आम्हाला कळालं की तो हँकी आहे, ते पण तिने आम्हाला एक
काय
लॅपटॉप.
क्लू दिला तेव्हा.
लगेच कळालं ना?
हा
ग्रेड 10 पैकी मार्क्स आहे.
आता हे drawing ह्यांनी केलेलं लॅपटॉपचं. हे बघा आता परत हे काहीतरी बनवलंय प्रणूने, मला तर काहीच आयडिया नाहीये काय बनवलंय. तुला माहिती आहे का प्रणू हे काय आहे?
काय आहे काय वा,
हा,
काय आहे काय हे?
मी कशाला सांगू?
पण कुठे आहे काय आहे?
आपल्या घरातली वस्तू आहे
हॉलमध्येच आहे.
रुमाल आहे का रुमाल?
हॉलमध्ये.
नाही
नाही मी सांगू हे काय आहे? ते झुंबर नाही,
हा झुंबर आहे ना.
नाही,
तसंच तर वाटतोय.
ते हे स्क्वेअर आहे, ते गोल आहे.
ते वॉलपेपर आलेले का काय टीव्हीवर?
नाही
हे असं काढते काहीतरी आणि आम्हाला बोलते हे ओळखा काय. आता हे कसं सांगणार काय आहे
हे कृष्णाचा फोटो.
नाही,
ते पण नाही.
त्याच्या बाजूलाच काहीतरी.
टीव्हीवर आलेलं चित्र, कॅलेंडर,
नाही
हे असं थोडी आहे गुडिया काय पण आपल्याकडे नाही.
त्याच्या बाद वॉच, वॉच आहे का?
आहे.
फुल फुल फुलचं ते आहे ना आपल्याकडे, चक्री फुलचं ते ते ना फुलचं आपण ठेवलेलं पॉट.
असं ओळखतोय तरी कळत नाहीये काय आहे. टीव्हीवर जे येतोय ते
नाही
नाही ते नाही बोलले ते.
नाही
फिरणारा फॅन झुमरच आहे ना.
कुठे आहे? कुठे पण ते घरामध्ये
नाही, झुंबर नाही
काय मग सांग?
आहे काय मग?
वॉलपेपर.
बापरे, हा मला वॉलपेपर बोलते.
वॉलपेपर. हा हे डिझाईन आहे ना हे हे नाही नाही नाही, बरोबर केलं खरं तिने बरोबर केलं बघ.
असं काय काढू नका, आम्हाला ओळखता येईल असं काहीतरी काढ.
असं फुल आपल्याला नाही ओळखता आलं बघ. आणि हे असे बाजूचे
मला हे काढता नाही आलं म्हणून मी काहीतरी.
नाही तरी छान केलं यार तिने.
हा ठीक आहे चला. टिफिन मध्ये जर मी यांना भाजी दिली ना आणि विचारलं ना कसं बनलं, छानच बोलतात. माझं असं असतं की बोला काहीतरी असं झालं तर नाही छान बनलं.
<laughs> का बरं असं करतात तुम्ही?
जे माणसं बघतायत त्यांना माहिती आहे.
म्हणजे म्हणजे आम्ही चिडेल काय बोलेल म्हणून?
माहिती आहे त्यांना. ते वेगळीच फिलिंग असते, माणसांना कळेल.
पण मी थोडी ओरडते तुम्हाला कधी की असं झालं तुम्ही बोलले, उलट मी बोलते की बोला, पण तुम्ही बोलत नाही.
हम्म. हम्म.
दोघं पण बॅटरी. <laughs> अगोदर वरण बनवते आता. खूप दिवसांनी मी आज हे वरण बनवत आहे मसाल्याचे, म्हणजे खोबरा टाकून. तर सगळ्यात अगोदर मी इथे राईचा तडका दिला आहे आणि त्यानंतर ना आपण लसूण, कोथिंबीर आणि भाजलेला खोबरा हे मी मस्त वाटून घेतला आहे. तर राईचा तडका देऊन झाला की लगेच कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर जे वाटण बनवून घेतलं होतं ना ते मिक्स करून घेतलं, ते छान फ्राय केलं थोडंसं आणि त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि थोडासा काळा मसाला जर टाकायचा असेल घरी बनवलेला तर तुम्ही टाकू शकता. असं त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं टाकून आणि जे आपण टोमॅटो टाकून वरण तूर डाळीचं शिजवून घेतलेलं असतं ना ते मिक्स केलं. तर अशी मी इथे मस्त आज खोबऱ्याची डाळ बनवली आहे, मसाला वरण जे म्हणते मी. तर कशी बनली आहे हे तर आता टेस्ट केल्यावर कळेल, कारण फार वर्षांनी मी ही बनवली आहे. जेव्हा आपण खूप दिवसांनी असं काहीतरी बनवायला जातो ना तेव्हा एकच असतं आपल्या मनामध्ये की हे कसं बनेल, आणि काही वेळेस ते खूप टेस्टी बनतं आपल्याकडून. आणि आता तुम्ही बघत आहात की इथे मस्त अशी उकळ आलेली आहे आपल्या ह्या मसाला वरणला आणि तरंग पण खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं हे आता खोबऱ्याची डाळ किंवा मसाल्याचं वरण इथे रेडी झालेलं आहे. बघा तर जेवणामध्ये आज आहे हे बटाट्याची भाजी. आता अगोदर आम्ही जेवण करून घेऊया आणि मग भेटते तुम्हाला, कपडे दाखवते मी घेतलेले. मस्त इथे मी आता जेवणाचं ताट वाढून घेतलेलं आहे आणि यांना विचारते कसं बनलंय.
पप्पा ते ट्रेनचं लावा.
हम्म.
हा
हम्म.
कसं आहे वरण?
आमटी टाईप आहे.
हा का, छान आहे का? पण खोबऱ्याचा टेस्ट येतोय.
मस्त मस्त आहे, जे काही आहे मस्त आहे.
ओके चलो, इथे माझी recipe म्हणजे फेल गेली नाहीये.
हम्म.
भारी, thank you. Finally माझे सगळे सगळे काम आवरून झाले, भांडे वगैरे सगळं झालं. आणि काल आम्ही गेलेलो तर अचानक तो पण आमचा प्लॅन झालेला. ही जीन्स घेऊन आली आहे मी माझ्यासाठी. खूप दिवसांनी चाललेलं घ्यायचं घ्यायचं आमचं. आणि ह्या कलरची म्हणजे ब्लॅक कलरमध्ये थोडी नव्हती माझ्याकडे म्हणून ही घेतली आहे. आणि अजून एक वस्तू म्हणजे हा स्कर्ट घेतलाय मी.
मी जेव्हा ना 12thमध्ये होती, D.Ed होती ना, तेव्हा हे स्कर्ट असे खूप म्हणजे खूप यूज केले 10thमध्ये वगैरे. आणि लग्नानंतर पण वापरलेत मी. आत्ता आत्ता म्हणजे विश्वम होण्याच्या थोडा अगोदरपासून मग ते जमलंच नाही घालण्यासाठी. तर आता परत हा स्कर्ट मी असा घेतला आहे मस्त. मरून कलर पण होता, पण सेम ह्या डिझाईनमध्ये मरून कलर मी यूज केलाय. मग म्हटलं की नको तो, आता हा थोडा डार्क कलरमध्ये घेतलाय. 500ला मिळाला हा मला. कसा वाटतोय कमेंट करून सांगा. छान आहे ना, तुम्हाला आवडला ना? मी पण खूप दिवसांनी घेतला आता हा, जवळपास 2 वर्ष झालेत घेतलाच नाही. मग कॉटनमध्ये आहे आणि मस्त कपडा पण छान आहे ह्याचा. धुतल्यावरती अजून भरेल असं वाटतं मला. नाही भरला तरी पण चालेल, कारण असं बरं आहे, खूप जाडा जाडा नको वाटतं मला. कधी घातला तर मी तुम्हाला दाखवेलच. चला तर असा आपला हा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर देखील करा. आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.